नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी 32 साईजचं तुम्हाला बोट नेक ब्लाऊजची डिझाईन टाकलेली होती. तर बघा ही वाली, तर ही कंप्लीट झालेली आहे आपल्याला बॅकने डिझाईन 32 साईजची 4 टक्समध्ये कट केलेलं आहे. तर मी तुम्हाला म्हटले होते की समोरचा भाग नंतर दाखवीन. तर बघा, हा समोरचा भाग आहे, 4 टक्समध्ये कट केलेला आहे हा. तर बघा, हा समोरचा भाग आहे, ही क्रॉसपट्टी आहे आणि ही बाही आहे. तर आज मी तुम्हाला कंप्लीट ब्लाऊज दाखवणार आहे. तर पहिले आपल्याला काय करायचं आहे की हे जे आहे कापड ब्लाऊज पीसाचं, हे उलटं टाकून घ्यायचं आहे किंवा सोयीचं पण करू शकता. म्हणजे हे नेक आहे आपल्याला समोरचा गळा, तो आपल्याला डायरेक्ट पॅक करायचा आहे. म्हणजे इथून आपल्याला पायपिंग करण्याच्या अगोदर आपण हे करणार आहोत, पायपिंग नाही करणार आहोत याचीवाली. तर बघा, अशी टीप मारून घ्यायची आहे याला या भागाने अशी दोन्ही साईडला. तर याला आपण पिना पॅक करून घेऊया. तर बघा, मी पिना लावून घेतलेला आहे. तर बघा, आपल्याला अशी इथून टीप मारून घ्यायची आणि आतमध्ये अस्तर पलटी मारून घ्यायचं आहे. तर याचीवाली मी कटिंग पण टाकलेली आहे, डायरेक्ट अस्तरवर कट करून दाखवलेलं आहे मी, हे पण तुम्ही नक्की बघा. आणि पाठीमागचा भाग टाकलेला आहे, 32 साईज आहे 4 टक्समध्ये. तर बघा, हे क्रॉसपट्टी पण अशी सोयीचं कापड टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावर असं ठेवून घ्यायचं आहे क्रॉसपट्टी अशी, आणि याला पण पिना लावून घ्यायची आहे. तर बघा, याला पिना लावून घेतलेला आहे. तर आता ही बाही, तर मी पहिले पण तुम्हाला याचीवाली शिलाई करून दाखवलेली आहे दुसऱ्या ब्लाऊजची पण, की बाही कशी जोडायची. तर बघा, हे सोयीचा भाग ठेवून घ्यायचा आहे आणि बाही अशी आहे, एक उचलून घ्यायची आणि इकडून अशी ठेवून घ्यायची आहे. याला पण आपण पिन लावून घेऊया, म्हणजे दोन्हीकडच्या दोन होईल. तर बघा, मी पिना लावून घेतलेला आहे. तर आपण पहिले समोरचा भाग करून घेऊया. तर बघा, आता आपण अशी टीप मारून घेऊया. तर आता हे कट करून घ्यायचं आहे आणि याला छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे. तुम्ही याला पायपिंग सुद्धा करू शकता, पण हे मग साईडच्या बाजूने जोडून घ्यायचं उलट्या साईडनी. तर बघा, अशी कट मारल्याच्या नंतर आता हे पॅटर्न असं मध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे अस्तर जे, आणि याला आता अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपण हे असे तिन्ही बाजूकडून पॅक करून घेऊया. तर बघा, हे जोडून घेतलेलं आहे आणि बाकीचं उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने आता हा दुसरा पण पॅटर्न आपण तसंच तयार करून घेऊया.
तर बघा मी दोन्ही पॅटर्न जोडून घेतले आहे आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर बघा आता हे टक्स घ्यायचे आपल्याला. इथून आपण 3.5 घेतलेला आहे आणि दोन्ही कोण अर्धा अर्धा इंच उभा 2 इंच घेतलेला आहे आणि याच्यात 1.5-1.5 इंचाचा गॅप ठेवून हिकून घेतलेला आहे. तर बघा आता हे टक्स मारून घेऊया. तर आपल्याला हे पक्के टिपा मारून घ्यायचे आहे. तुम्ही 1 टक्समध्ये पण करू शकता किंवा 2 टक्समध्ये पण करू शकता. तर बघा हे झालेलं आहे आता टक्स मारून. तर हे थोडंसं तिरकं झालेलं आहे, हे कट करून टाकायचं आहे आपल्याला. तर आता आपण तसं असंच दुसरं पॅटर्न तयार करून घेऊया. तर बघा दोन्ही याला टक्स मारून घेतलेले आहे. तर आता आहे क्रॉस पट्टी. तर आता आपल्याला इथून अशी टीप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने अर्धा इंचाला थोडंसं कमी टीप मारून घ्यायची आहे. आता याच्यावरती अशी दाब टीप देऊन घ्यायची. तर बघा मी दोन्ही क्रॉस पट्ट्या जोडून घेतलेल्या या पद्धतीने अशा. तर हे वेल्वेट टाईप कापड आहे, त्याच्यामुळे असं ताणलं जातं, त्याच्यामुळे मी हे असं जोडून घेतलं आहे, नाही तर मी असं पुंगळी टाईप जोडून घेत असते. तर बघा आता आपल्याला हे असं सोयीचं कापड ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती क्रॉस पट्टी अशी उलटी ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. आणि आता अशी टीप मारून घ्यायची आपल्याला इथून खालून अर्धा इंच या पद्धतीने. तर बघा दोन्हीला क्रॉस पट्ट्या जोडून घेतलेल्या आहे, दोन्ही पॅटर्न तयार झालेले आहे. आणि जो आपला हाटक्स असतो, हाटकचा तोंड इकडे आलं पाहिजे आपल्या हुकाच्या बाजूकडून या पद्धतीने. आणि याच्यावर मी एक दाब टीप देऊन घेतली आहे वरतून. बघा दोन्ही याला क्रॉस पट्टीला. तर बघा आता आपल्याला हुकपट्टी आणि काचपट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा मी आता पॅटर्न तयार करून घेतलेला आहे याच्यावाला.
तर बघा आपलीवाली हुक आहे उजव्या उजव्या याने. तर बघा मी अर्धा इंचाला थोडीसं दाबून घेतलेलं आहे, ते या पद्धतीने असं इथं जोडून घ्यायचं आहे आणि जे काजाचं आहे ते असं खालून घ्यायचं आहे या पद्धतीने लेवलनी आणि त्याच्यावरती आता अशी टीप मारून घ्यायची आहे, आतमध्ये दुमडाचं आणि हे वरतून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही पॅटर्न तयार झालेले आहे क्रॉस पट्टी जोडून. तर बघा दोन्ही आपले असे लेवल आलेले आहे या पद्धतीने. तर तुम्हाला मी सांगितले हे टास्क इकडे आला पाहिजे. तर बघा हुकपट्टी आणि काचपट्टी तयार झालेली आहे. तर आता याला मार्किंग करून आपण याला हुक घालायला काचा करून घेऊया. तर बघा मी काच करून घेतलेली आहे या पद्धतीने असे. तर बघा आता हे पॅटर्न तयार झालेलं आहे. तर आता आपण बाही जोडून घेऊया. तर बघा आता आपल्याला इकडून अर्धा इंच असं दाबून घ्यायचं आहे, टिप मारून घ्यायची आहे. बघा मी दोन्हीकडचे दोन बाही तयार करून घेतलेले आहे आणि आपण जेव्हा जोडतो तेव्हा ही लेवल अशी बघून घ्यायची आहे, इथं सारखी आहे का दोन्ही पार्ट इथले. तर खालीवर असले तर कट करून घ्यायचं, सारखी लेवल करून घ्यायची आहे. तर बघा इथं मी मध्ये काढून घेतलेला आहे बाही जोडायला. तर आता आपली बाही तयार झालेली आहे दोन्हीकडच्या दोन. तर बघा आता आपल्याला हे पॅटर्न जोडून घ्यायचे आहे. तर बघा आधी आपण हे सोयीचं कापड धरून असं इथं थोडीशी टीप मारून घ्यायची आहे दोन्हीला पण अशी इथं सारखी छोटीशी अशी एवढीशी. परत मग असं उलटं कापड करून घ्यायचं आहे आणि अर्धा अर्धा इंच शोल्डरला दाबून घ्यायचं आहे दोन्हीकडच्या साईडनं पण. तर चला आता आपण हे शोल्डर दाबून घेऊया.
बघा दोन्हीचे शोल्डर दाबून घेतलेले आहे अर्धा अर्धा इंच, हे बघा दोन्ही साईडनी. आणि ते झाल्याच्या नंतर आपल्याला हे दोन्ही लेवल बघायची आहे बाही जोडायच्या वेळेस. तर बघा अशी लेवल, ही लेवल अशी खालीवर असली तर बघा थोडीशी खालीवर होती, तर मी ही कट करून घेतलेली आहे दोन्ही साईडनी. तर बघा अशी इकडून असं कट करून घ्यायचं आहे तिरकी. तर बघा आता ही लेवल झाल्याच्या नंतर आता आपल्याला दोन्हीकडच्या दोन्ही बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा ही इकडची आहे आणि ही इकडची आहे, तर आपल्याला ही मध्यातून जोडून घ्यायची आहे. तर बघा ही अशी सोयीची टाकून घ्यायची आहे आणि ही उलट टाकून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता ही मध्यातून आपण अशी आधी इकडून जोडून घेऊया आणि मग इकडे जोडून घेऊया. तर बघा बाई जोडून घेतली आहे मध्यातून, आधी इकडून मग नंतर इकडून अशी जोडून घेतलेली आहे. तर बघा आता अशी धरून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर आधी किंचित भर थोडीशी आपण शोल्डरला कशी दाबून घेतली ती तशीच किंचित भर थोडीशी अशी सरळ दाबून घ्यायची आहे आणि मग उलटं करून घ्यायचं आणि मग अर्धा इंच दाबून घ्यायचं आहे. तर बघा मी थोडीशी तिकडून टीप मारून घेतलेली आहे आणि इकडून पण अर्धा इंच अशी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा सेम इकडचा भाग केला आहे तसाच इकडचा भाग पण करून घेऊया आपण. तर बघा दोन्ही इकडच्या पण बाही जोडून झालेल्या आहे. तर आता आपली फिटिंग आहे. तर फिटिंग आता 32ची आपल्या आठची फिटिंग आहे इथं घेतलेला आहे. 26 कंबर आहे, 26चा चौथा भाग आणि छातीचा चौथा भाग आणि दंड घेतलेला आहे 4.5. तर आता ही मार्किंग करून घेतलेली आहे फिटिंगची. तर आता याच्यावर आपण आता 2-3 टिपा मारून घेऊया, एक इथं एक इथं एक इथं. तर 3-3 टिपा मारून घेऊया दोन्ही साईडने आपण फिटिंगच्या. तर बघा दोन्ही कोण पण फिटिंगच्या टिपा मारून घेतलेल्या आहे. तर आता आपण ब्लाऊज सोयीचं करून घेऊया. तर बघा सोयीचं करून घेतलेलं आहे. तर बघा किती सुंदर असा पप तयार झालेला आहे आपल्याला 4 टकचा आणि ब्लाऊज पण खूप सुंदर असं फिनिशिंगमध्ये आलेला आहे. तर आता आपण पाठीमागचा पण गळा बघूया. तर बघा सुंदर असा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. पाठीमागचा पण गळा एकदम सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. तर तुम्हाला आजचं ब्लाऊज डिझाईन नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.